हाय नमस्कार सगळ्यांना. आणि आता हे बघा दिवस मावळत आलाय, कसं झालंय वातावरण, छान असं वातावरण झालंय. इकडं बाळ आहे खाली बसले. हम्म आणि काय झालं, आपण स्वयंपाक बनवला, ह्यांचे मामा आणि माझे वडील यायचे होते, त्याच्यासाठी छान अशी बटाट्याची भाजी बनवली. हम्म. छान अशी बटाट्याची भाजी बनवली, परत न चपात्या केल्या, चपात्या केल्या इकडे छान अशा. तुम्हाला चपात्या पण दाखवते. हे बघा. आणि काय झालं, ती येणारच नाही तर, म्हणजे काय झालं, काल आंबे आणायचे होते, काल काहीतरी उशीर झाल्यामुळं, आणि आज आणायचे होते, आज पण उशीर झाल्यामुळं का उतरायचं नाही झालं काय माहिती आहे, ती त्यांच्या त्यांनाच माहिती आहे, त्याच्यामुळं उशीर झाला. तर उद्या येतील, लेट पण थेट जाऊ द्या, काय म्हणतात सबर का फल मिठा होता असं काम होऊन जाईल. तर एक दिवस उशीर होतोय पण असू द्या, आपणच समजून घ्यायचं. तुम्हाला मी आज आणि काल सांगितलं होतं, पण आणायचेत छान असं लोणचं बनवायसाठी. तर आपण उद्या सगळं आंबे तर पाट्यावरती सगळं वाटून ठेवणार छान असं. आणि इकडं बाळ पण आहे, बाळ बसले का ग बाळ. चला तर काय म्हणता आई, बऱ्याच दिवसातून आई एक तर लय बोलतच नाही, तर सगळी कमेंट करतात मला.
काय नाही बाया, ह्यो कटळून जाते, मरणाचं काम असतं त्यात. बरं आजारी होती मी दहा बारा दिवस.
<laughs> आई आजारी होत्या, त्यामध्ये आपण लोणचं पण मध्येच घातलं, परत न गुरांचं पण आईकडंच असतं, त्याच्यामुळं काय सगळं काम. मगाशी पण मी वेळ एकटीचाच व्हिडिओ काढला, आई त्यांच्या फ्रेंडला भेटायला गेलते, होय मैत्रीण, त्या त्यांचं डोळ्याचं ऑपरेशन पण झालंय, त्याच्यामुळे ते त्यांना भेटायला गेलत्या.
हम्म मैत्रिणी माझी आजारी होते.
मग म्हणलं आता आपल्या एकटीचाच व्हिडिओ काढा म्हणून काढला, पण आता हाय ताई म्हणल्यावर काढला छान असा. तर काय करायचं आता, स्वयंपाक केलेला,
काय आता करायचं, खायचं आता सकाळ.
तर चपात्या करत होतो आम्ही, मग नऊ चपात्या केल्यावर बास केल्या, बाकीची कणिक ठेवली फ्रीजमध्ये, आता इलाजच नाही, एवढ्या करून काय करता. आणि भाजी आहे ती पण आता खायची राहिल्या फ्रीजमध्ये ठेवायची आणि सकाळी खाऊन टाकायचं, नास्तूस पण करून काय उपयोग आहे होय.
मग काय.
अन्न हे कधीच टाकलं नाही पाहिजे खा खाऊन पिऊन. तरी आमच्या इकडे थोडीफार भाकरी ही राहिल्या ना, आपण गायांना चारतो, त्याच्यामुळे वाया जाय जात नाही, वाईट वाटत नाही होय.
हम्म.
तर असू द्या, काढला छान असा व्हिडिओ, कसा वाटला सांगा. आणि तुम्हीच सांगा आता आई, लोणचं तुमच्या हातचं.
लोणच्याला काय नाव ठेवायसारखी जागाच नसते.
आ <laughs> आणि लोणचं आपलं जे गेलं ना वीस तीस किलो, ते चांगलं म्हणजे चांगलं सगळ्यांच्या कमेंट आल्या की ताई लोणचं खूप छान आहे करून.
हम्म.
आणि आईंच्या हातचं लोणचं म्हणजे एकच नंबर असतं.
लोणचं माझ्या हातून जशी मी घालते ना, वीस पंचवीस वर्ष झालं, एकदा बी नाही बिघडलं अजून, एकदा पण नाही.
हा हम्म एकदा पण नाही. आणि किती वर्ष टिकतं ती तुम्ही सांगा तुमच्या तोंडात.
दोन वर्ष राहणार, दोन वर्ष.
दोन वर्ष कसलंच खराब होणार नाही. तुम्ही कशात ठेवा, बरणी ठेवा.
कारण आम्ही गेल्या वर्षी तर आमच्यात का आंबच नव्हतं, त्याच्या पडेल्या साली आंब होतं ते अजून लोणचं आम्ही तीच खातो या दोन वर्षापूर्वीच.
तीच खातो एक भरणी अजून तीच लोणचं आहे. आणि आता कसं झालंय, लोणचं सगळं संपलंय म्हणून आम्हाला तीच खावं लागणार आहे, इलाजच नाही.
हा,
आणि आम्ही खाऊ तुमच्यासाठी काय, तुम्ही घेतला आणि तुम्ही आस्वाद घेतला तरी आम्हाला लय झालं.
आणि जरा ज्याला कोणाला लागत असेल त्यांनी तरी मी हजार आंब मागवल्यात, पण तुम्हाला दहा ते बारा दिवस थांबावं लागेल,
आणि तुम्हाला कोणी शिकवलं? घ्या. हो, दहा बारा दिवसात तुम्हाला लोणचं मिळेल. पण काय करा, ऑर्डर टाकून ठेवा,
कारण लगे लगे तर भरता येत नाही. निदान दहा बारा दिवस तरी त्या मिठाच्या पाण्यात ठेवावं लागतं.
छान असं मुरावं लागतं, मग नंतर ना आपण तुम्हाला देऊ शकतो. पण काय करा, ऑर्डरी टाकून ठेवा, नाही तर नंतर ना परत सगळं गेलं ना, कारण की एकदम जातं ना, त्याच्यामुळं ऑर्डरी टाकून ठेवल्या तरी तुम्ही काय आठ दिवस थांबू शकता. होय आई, आठ दिवस थांबू शकता.
हा,
पण तुम्हाला घालाय कोणी शिकवलं हे मला सांगा की,
माना माझी मी शिकली, माझी आई घालत होती ना.
मम्मीने का तुमच्या?
हम्म.
तर चला, आजच्या व्हिडिओ तुम्हाला लोणच्याबद्दल संपूर्ण माहिती आहे. आता प्रमाण वगैरे ते आमचं आमचं सिक्रेट आहे दोघींचं. सिक्रेट म्हणजे मला एवढं नाही माहिती, त्यांची त्यांना माहिती ते काय करतात काय नाही. पण आम्ही सिक्रेट मशीन फोडू शकत नाही. आणि लोणचं एक नंबर आहे, तुम्ही सगळ्यांनी बघितलं. तर आपण अजून उद्या आंबा मागवलाय, तर उद्या सकाळी आवरून आपण काय करू, अगोदर सगळं पाट्यावरती वाटून ठेवू आणि मग नंतर ना आंबे फोडून सुकवून ते सगळं मिक्स करू. आज आता ह्या वेळेस उलटं करू.
आता उद्या काय वाटाय मला सवड नाही, तर तुम्ही आंब बिंब फोडून ठेवा, कारण मला आमचा देव आणलाय तेव्हा ते देव बोळवायचा आहे उद्या.
हो, उद्या आमच्या परडी आणले त्याच्यामुळं
ताट नवं आणलंय आमच्या, ताट आहे देवाचं.
नऊ ताट असल्यामुळं ते धुवून धुवून नाही बदलूनच आणले या, मग ते सगळं करायचंय. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. आणि आज आई व्हिडिओत बोलल्या, कसा वाटला सांगा तुम्हाला लोणच्याबद्दल वगैरे सगळी माहिती. आपण खरंच क्वालिटी एक नंबर आहे, लोणचं पण छान आहे, घेऊन बघा, टेस्ट करून बघा आणि सांगा मला कमेंट करून. बाय सगळ्यांना. बाळ म्हणते मला का घेणार व्हिडिओत, होय बाळ?